भाजप नेत्या pankaja munde यांच्या बीड लोकसभा मतदारसंघातल्या पराभवामुळे सध्या जिल्ह्यात तणावाचं वातावरण आहे. pankaja munde यांचा पराभव हा त्यांच्या समर्थकांच्या चांगला जिव्हारी लागलाय. या नैराश्यातनं गेल्या काही दिवसांमध्ये pankaja munde यांच्या 3 कट्टर समर्थकांनी आत्महत्या केली आहे. या पार्श्वभूमीवर pankaja मुंडेंनी गुरुवारी एक व्हिडिओ प्रसिद्ध केलाय आणि आपल्या समर्थकांना धीर देण्याबाबत आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू नका असं आवाहनही केलंय.
मी आव्हान केले, पण माझं आव्हान तुमच्या दुःखाच्या, तुमच्या नैराश्याच्या पलीकडे त्याचा आवाज पोचत नाही की काय असं मला वाटतंय. गेल्या काही दिवसात ज्या तरुणांनी आत्महत्या केल्या ना, त्या आत्महत्येंनी मी जेवढी खचले तेवढं कदाचित कोणी खचलं नसेल. मी अहमदपूरमधल्या त्या तरुणाच्या आईला बोलले ज्या दिवशी घटना घडली. ती माऊली मला म्हणते, ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचा तुमच्यावर खूप जीव होता. अरे इतकं प्रेम, ह्याला शब्द मला सापडत नाहीये, कदाचित त्याला अघोरी प्रेम म्हणतात, ते तुम्ही माझ्यावर करताय. प्रत्येक क्षणी एक एक कर्ज माझ्यावर चढवताय.